Jay jay raghuvir samarth. हृदयाला आवडेल त्याच माणसावर प्रेम करा. डोळ्यांना छान दिसतं म्हणून कोणाच्याही प्रेमात पडू नका. मित्रांनो, ज्याला मन नाही कळत त्याला प्रेम कळत नसते. विचार, मन आणि माती यांना योग्य वेळी आकार दिला नाही तर त्यांचा चिखल होतो. जेव्हा तुमची परिस्थिती चांगली आहे तेव्हा तुमची चूक ही गंमत म्हणून स्वीकारली जाते, परंतु जेव्हा तुमची परिस्थिती वाईट असते तेव्हा तुम्ही केलेली गंमत देखील गुन्हा समजला जातो. अंधारातील व्यक्ती ओळखण्यापेक्षा व्यक्तिमत्वातला अंधार ओळखण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, समाज हा भावनांचा लिलाव करणारा एक घाऊक बाजार आहे. शिक्षण हे सर्वात प्रभावी शस्त्र आहे, ज्याचा वापर करून तुम्ही जग बदलू शकता. एखाद्याच्या कुंडल्या काढत बसण्यापेक्षा स्वतःच्या कामधंद्यांकडे लक्ष द्या आणि मग दुसऱ्याला नावं ठेवत चला. कधी कधी लोकांचा विचार न करताच मनसोक्त राहा, कारण जास्त समजूतदारपणा आनंद हिरावून घेतो, कानातून प्रवेश करतो आणि डोळ्यावर पडदा पाडतो. तो म्हणजे गैरसमज. हा एकदा मनात तयार झाला की सरळ माणसाच्या सरळ गोष्टी देखील वाकड्या वाटायला लागतात. ज्याला काय मिळवायचं हे समजलं की तो कुठेच फसत नाही. मित्रांनो, डोळ्यावर वाजवीपेक्षा जास्त विश्वास टाकला की चुकीची वाट सुद्धा बरोबर वाटायला लागते. कोणत्याच नात्यात जास्त झुकत बसू नका, कारण जास्त झुकत राहिलो की लोक आपल्याला कचरा समजायला लागतात. सर्वांचं चांगलं व्हावं अशी तळमळ ज्या हृदयात असते, देव त्या हृदयाला स्वतः काळजीपूर्वक जपत असतो. सगळ्याच पुरुषांना व्यक्त होता येत नाही, बऱ्याच वेळा जबाबदारीचे ओझं असते. अहंकार ही अशी गोष्ट आहे, ती दुसऱ्याच्या डोक्यावर बसलेली सहज दिसते, पण स्वतःच्या डोक्यावर मात्र ती दिसत नाही. स्वतः शिकलेली कला कधीच उपाशी मारत नाही. मित्रांनो, अव्यक्त राहून व्यक्त होणं आणि ते समोरच्याला समजून येणं हे फक्त नवरा बायकोंना जमत असते. या अबोल नात्यातही प्रेमाचे बंध खूप अतूट असतात. नेहमी सावध राहिले पाहिजे, कारण आपल्या पाठीवर वार करणारे हे आपले जवळचेच असतात. शब्द आणि व्यवहार हीच व्यक्तीची खरी ओळख आहे. चेहरा आणि संपत्ती आज असते तर उद्या नसते. आयुष्य न्याय करत नाही, म्हणूनच अधर्माच्या वाटेवर चालण्याचा विचार हा आपला सर्वनाश ओढवून घेण्याचा विचार असतो.
मित्रांनो, सल्ल्याच्या 100 शब्दापेक्षा अनुभवाची एक ठेच माणसाला जास्त मजबूत आणि समजूतदार बनवत असते. देवावर विश्वास ठेवा. ज्याने तुम्हाला इथपर्यंत पोहोचवलं आहे तोच इथून तुम्हाला पुढे घेऊन जाईल. वेळ सर्वांवर येते, फक्त हे कधीच विसरू नका की जे पेराल तेच पुन्हा उगवेल. माणूस कितीही मोठा झाला तरी त्याला कधी ना कधी दुसऱ्याच्या आधाराची गरज पडते. म्हणून सत्तेचा माज, रूपाचा साज आणि पदाचा आवाज हा जास्त काळ टिकत नसतो. खूप संयम लागतो नातं टिकवायला, नाहीतर दुनिया तयारच असते कान भरून देऊन महाभारत पाहायला. जेवढे एकट्याने संघर्ष कराल तेवढेच ताकदवान बनाल. अजिबात कोणाच्या भरवशावर बसू नका. स्वतःची ढाल स्वतः व्हा आणि स्वतःच्या जोरावर तुमचे अस्तित्व उभे करा. मित्रांनो, जेव्हा कोणी तुम्हाला दुखावते तेव्हा शांत राहणं हे चांगलं असते, कारण वेळ त्यांना उत्तर देते, आपण नाही. ज्या घरात बायकांचे राज्य चालते त्या घरातील मुलं वडिलांच्या नातेवाईकांना कधीच आपलं मानत नाहीत. आयुष्यात आपल्या मनासारखी व्यक्ती शोधण्यापेक्षा आपलं मन समजून घेईल अशीच व्यक्ती शोधा. आयुष्यात कधी कधी त्याही व्यक्तीवर प्रेम करा ज्या व्यक्तीला आपण आवडतो, कारण प्रत्येकाला मन समजून घेणारी व्यक्ती हवी असते. माणूस काय आहे हे महत्त्वाचं नाही, पण माणसात काय आहे हे जास्त महत्त्वाचं आहे. जे बदलता येईल तेच बदलावे, जे बदलता येत नाही त्याचा स्वीकार करावा आणि जे स्वीकारण्यायोग्य नाही त्यापासून दूर जावे. परंतु मित्रांनो, स्वतःला कायम आनंदी ठेवावे. भरलेले घर आणि सुंदर मन हे फक्त समाधानी व्यक्तीचेच असते, कारण ती व्यक्ती स्वतःकडे जे काही आहे त्यातच खुश असते आणि इतरांचे वाईट व्हावे हा विचार कधीच करत नाही. सुख म्हणजे माणसाने स्वतःसाठी, स्वतःच्या आनंदासाठी केलेल्या गोष्टी आहेत आणि समाधान म्हणजे इतरांचाही आनंद जाणून त्या दृष्टीने केलेला प्रवास असतो. माणूस समाधानी असेल तरच तो सुखी असतो, परंतु तो सुखी असेल तर तो समाधानी असेलच असं नाही. सुखाची मनीषा कधीच संपत नसते, कारण प्रत्येक सुखाच्या शेवटी दुसऱ्या सुखाचा मार्ग दडलेला असतो. मित्रांनो, काही गोष्टी या सोडून द्यायच्या असतात. सगळ्या धरून ठेवल्यात की पसारा होतो, गोष्टींचाही आणि आयुष्याचाही. पैसे हे कासवासारखे येतात आणि सशासारखे निघून जातात. जीवनात रिस्क घेत राहा. जिंकलात तर आनंदी व्हाल आणि हरलात तर हुशार व्हाल. वाहत्या पाण्याप्रमाणे चांगले काम करत राहा. वाईट कचरा हा आपोआप किनाऱ्याला लागत असतो.
जितके मोठे मन तितके सोपे जीवन. वादाने अधोगती निर्माण होते आणि संवादाने प्रगती होत असते. जगायला गेले तर दुःखातही सुख असते, चालायला गेले तर निखारेही फुले होतात, तोंड देता आले तर संकटेही क्षुल्लक असतात, वाटायला गेले तर अश्रूतही समाधान असते, पचवायला गेलं तर अपयशही सोपे असते, हसायला गेलं तर रडणेही आपलेच असते आणि बघायला गेलं तर आयुष्यही खूप सोपे असते. मित्रांनो, आयुष्यात सुंदर क्षणांची वाट पाहण्यात वेळ वाया घालवू नका. जो क्षण आयुष्यात येईल त्याला सुंदर करण्याचा प्रयत्न करा. जीवनाचे दोन नियम आहेत, फुलांसारखे बहरा आणि सुगंधासारखे पसरा. कुणाला प्रेम देणं सर्वात मोठी भेट असते आणि कुणाकडून प्रेम मिळवणे हा सर्वात मोठा सन्मान असतो. आवडलेलं आणि निवडलेलं यांची जेव्हा सांगड घालता येत नाही तेव्हा आयुष्यात उरते ती फक्त तडजोड. कारण आवडलेलं कधी आपल्याला विसरता येत नाही आणि निवडलेलं मनापासून स्वीकारही करता येत नाही. मित्रांनो, माणसाच्या जीवनात अर्धे दुःख हे चुकीच्या माणसावर विश्वास ठेवल्यानेच येते आणि अर्धे दुःख खऱ्या लोकांवरती संशय घेतल्याने येते. म्हणूनच मैत्री आणि नाती ही कांद्यासारखी असतात, ज्याला भरपूर थर असतात, जे आयुष्यात स्वादिष्ट चव आणतात, पण त्यांना मध्येच कापण्याचा प्रयत्न केला तर डोळ्यात अश्रू आणतात. कंठ दिला कोकिळेला पण रूप काढून घेतले, रूप दिले मोराला पण इच्छा काढून घेतली, इच्छा दिली माणसाला पण संतोष काढून घेतला, संतोष दिला संतांना पण संसार काढून घेतला, संसार दिला चालवायला देवी देवतांना पण मोक्ष काढून घेतला. हे माणसा, स्वतःवर कधीही अहंकार करू नकोस. देवाने तुझ्या माझ्यासारख्या किती जणांना मातीतूनच घडवले आहे आणि मातीतच घातलं आहे. मित्रांनो, रक्ताच्या नात्यापेक्षा एक अतूट असे नाते असते, ते म्हणजे मैत्रीचे. गरज संपली की लोक एका क्षणात आयुष्यातून ब्लॉक आणि अनफॉलो करतात. काही व्यक्ती पैशाने नाही तर विचाराने भिकारी असतात. संगत अशी ठेवा जे तुम्हाला सोबत घेऊन चालण्यात योग्य समजतील, पाठीमागे ढकलण्यात नाही. मित्रांनो, प्रत्येक घरात एक तरी मुलगी असायला पाहिजे, कारण दुसऱ्याच्या मुलीला नावं ठेवताना यांना यांची मुलगी आठवली पाहिजे. एखादी लागलेली जखम ही आज ना उद्या बरी होतच असते, पण मनाला लागलेल्या गोष्टी आणि मनातलं दुःख बरं व्हायला खूप जास्त वेळ लागतो, कदाचित बऱ्याही होत नाहीत. कोणतीही कला आली नाही तरी सुद्धा चालेल, पण समजून घेण्याची कला आली की जीवनात सगळं काही सोपे होते.
समजणं आणि समजून घेणं यात खूप फरक आहे. समजण्यासाठी बुद्धी असावी लागते आणि समजून घेण्यासाठी मोठं मन असावे लागते. मित्रांनो, आयुष्यात कोण, कुठे, कधी आणि कसे बदलले याचा विचार करत बसू नका. त्याने तुम्हाला काय शिकवले फक्त तेच बघा. वर्तमान हा सर्वात चांगला क्षण आहे असं समजून तो साजरा करा, कारण तो कधीच परत येणार नाही. एकीकडे जिवंत माणसांची मन दुखवायची आणि दुसरीकडे खूप देवपूजा करायची, म्हणजे सगळी पापं धुतली जातात. ही जगातली सगळ्यात मोठी अंधश्रद्धा आहे. मित्रांनो, खूप सोपी गोष्ट आहे. देताना समाधान आणि घेताना जाणीव असली की माणुसकी निर्माण होते. निसर्गासोबत कधी स्पर्धा करू नका, कारण निसर्ग हा अनुभवण्यासाठी आहे. लोकांचे निरीक्षण करण्यापेक्षा स्वतःचे आत्मपरीक्षण केलेलं कधीही उत्तम आहे. खरं तर इथे परके कोणीच नसते. विश्वास थांबला की माणसं परकी होतात आणि श्वास थांबला की शरीर परके होतात. जाणीव शब्द हा खूप छोटा आहे, पण याचा अर्थ मात्र खूपच मोठा आहे. कारण जाणीव ठेवणं हे प्रत्येकाला जमत नसते आणि जो ठेवतो तो माणुसकीला जपत असतो. नाती ही विजेच्या प्रवाहासारखी असतात. चुकीची जोडली तर आयुष्यभर झटके देतात आणि योग्य जुळली तर तुमचे आयुष्य पूर्ण प्रकाशमय होऊन जाते. मित्रांनो, अडचणींचा सामना करायचा असेल तर शरीरापेक्षा मन भक्कम असायला हवे. ईश्वराची योजना आपल्या इच्छेपेक्षा फारच सुंदर असते. म्हणूनच प्रत्येक परिस्थितीत आपण नेहमी शांत राहिलं पाहिजे. दुःखात एकटे असाल तर सुखात पण कोणाला येऊ देऊ नका. जीवनातील परिस्थिती आणि निर्णय यांचा संबंध खूप खोलवर असतो. बऱ्याच वेळा परिस्थिती निर्णयामुळे निर्माण होतात आणि बरेचसे निर्णय परिस्थितीमुळे घेतले जातात. तुम्ही जर योग्य असाल तर कोणालाही सिद्ध करण्याची गरज नाही. भगवंताचे नामस्मरण करा, काळ वेळ सगळं काही साक्ष देईल. मित्रांनो, व्हॉट्सॲपचं स्टेटस, फेसबुकची पोस्ट आणि इन्स्टाची स्टोरी म्हणजे माणसाच्या आयुष्याची खरी कहाणी नसते. तो जगाला शेअर करायचा एक भाग असतो, एक कंटेंट असतो. आयुष्याच्या सुखदुःखाची खरी कहाणी हे तर माणूस काळजात धरून ठेवत असतो. शाळेतल्या सुविचारांचा अर्थ कॉलेजचे शिक्षण संपल्यावर कळतो. मित्रांनो, एखाद्याला समजून नाही तर त्याच्या जागी उभं पण राहून बघा, मग समजण्याच्या पलीकडचीही उत्तरे मिळत असतात. रोज नव्याने स्वतःला आवरायचं, स्वतःला सावरायचं, स्वतःलाच मनवायचं, हसवायचं आणि आयुष्य जगत राहायचं. कधी कधी स्वतःला सावरता आलं की कोणाच्या सहानुभूतीची गरज नसते.
मित्रांनो, श्रद्धा अंधश्रद्धेच्या भानगडीत कधीच न पडता कधी मनातून देवाचे दोन शब्द बोलून बघा, काळजाचा ठोका वाजल्याशिवाय राहणार नाही. स्त्रीचं पहिलं प्रेम हा तिचा आत्मसन्मान आहे, तरी ती असं नातं टिकवते जिथे रोजच तिचा अपमान होतो. जीवनात दोन गोष्टी वाया जाऊ द्यायच्या नाहीत, एक अन्नाचा कण आणि दुसरा आनंदाचा क्षण. मित्रांनो, काही गोष्टी शांत राहून अनुभवायच्या असतात, तर काही गोष्टी मनात साठवून ठेवायच्या असतात. प्रत्येक गोष्टीचा बाजार मांडत गेला तर भावनांचा आदर राहत नसतो. माणसानं काय कमावलं याची यादी जर इतरांजवळ असली तरी आपण काय काय गमावलं आहे याची यादी मात्र ज्याच्या त्याच्या जवळ असते. अनुभव हा मोफत मिळत नसतो, त्यासाठी कधी वेळ, कधी किंमत तर कधी आयुष्य खर्च करावे लागते. मित्रांनो, भावनांना भाषण नसते, म्हणूनच समजायला उशीर लागत असतो. आपल्यासाठी एखादी व्यक्ती जर तळमळ करत असेल तर स्वतःला भाग्यवान समजा, नाहीतर आजच्या युगात स्वार्थासाठी नाती जोडणारे लोक तुम्हाला पावलोपावली भेटतील. माणुसकी हे जगातील सर्वश्रेष्ठ नातं आहे. माझे कर्मच हे माझं भाग्य आहे या विश्वासाने, या विचाराने काम करणारा माणूस कधीच हारत नाही. खरंच वेडी असते ती, तिला मुळातच जीवन जगण्याची कला येत नाही. मित्रांनो, आपला संसार, आपली मुले यात स्वतःला इतकी गुरफटून घेते की स्वतः स्वतःचे अस्तित्व विसरून जाते. आपल्यालाही मन आहे याचा विचारही करत नाही. माणसाचे दोनच गोष्टींवर नियंत्रण असणे फार आवश्यक आहे. जर उत्पन्न पुरेसे नसेल तर खर्चावर आणि माहिती पुरेशी नसेल तर स्वतःच्या शब्दांवर. मित्रांनो, मैत्रीत माणूस दुःख विसरत असतो. ज्याला उंच व्हायचं आहे त्याने गुंतायचे नसते. जेव्हा आपण कोणाशी वाद न घालता शांत राहायला शिकतो तेव्हा खरंच आपण पूर्णपणे मॅच्युअर झालेले असतो. जे आहे ते लपत नाही, जे मुळातच नसतं ते दर्शवण्यासाठी आटापिटा करावा लागतो आणि तेव्हा शब्द तिथे कमी पडतात. मित्रांनो, सृष्टी कितीही बदलली तरी आपण आनंदी होऊ शकत नाही, परंतु जर आपली दृष्टी थोडी जरी बदलली तर आपण आनंदी होऊ शकतो. मजबुरी माणसाला रात्री उशिरापर्यंत जागवत असते आणि जबाबदारी माणसाला सकाळी लवकर उठवत असते. नशीब हे जर चांगलं हवं असेल तर त्यासाठी तुमचे कर्म सुद्धा चांगलेच असायला हवेत. धूर्त माणसे स्वतःची चूक लक्षपूर्वक लपवतात आणि दुसऱ्याची चूक जगजाहीर करून इतरांसमोर स्वतःला बुद्धिमान ठरवतात. मनाने सुंदर असणाऱ्या माणसांना आरशात बघायची गरज लागत नाही. होऊन गेलेल्या किंवा होणार असलेल्या गोष्टींची चिंता फक्त मनस्ताप वाढवते, आपला आत्मविश्वास नाही. मित्रांनो, खूप अवघड असते आपली निवड चुकली हे स्वतःला समजावून सांगणे. एखाद्याच्या मनात जिवंत राहावं असं वाटत असेल तर आपलं बोलणं आणि वागणं यावर नियंत्रण असणे गरजेचे आहे. हे कलियुग आहे. लोक ज्याचं खातात त्यांच्यावरच पलटतात. गरज लागली की गोड गोड बोलतात आणि गरज संपली की पाठीमागे नावं ठेवत राहतात. कधी कोणाला न चुकलेली गोष्ट म्हणजेच आपलं कर्म आहे. मित्रांनो, पैसा कमवायला जेवढी अक्कल लागते त्यापेक्षा जास्त अक्कल ती योग्य ठिकाणी खर्च करायला लागते. एखाद्यासोबत आयुष्यभर वैर धरून शेवटी त्याच्या सरणावर लावलेली हजेरी काहीच फायद्याची नसते. आपली पाठराखण करणारी, आपल्याला आधार देणारी व्यक्ती जर का निघून गेली की सगळे आपला फायदा उचलायला बसलेले असतात. मित्रांनो, आयुष्यात तुम्ही किती माणसे जोडली यावरूनच तुमची खरी श्रीमंती कळते. तुमच्या पैशाला कुत्रं सुद्धा खात नसते. खोटं बोलणं हे एक प्रकारचं कर्ज आहे. त्यात तात्काळ सुख मिळते, पण आयुष्यभर त्याची परतफेड करावी लागते. मित्रांनो, स्वतःला आहे असं स्वीकारलं की सारखं सारखं आरशाला विचारायची गरज भासत नाही. स्वतःच्या सोयीनुसार मन लहान मोठं करता आलं पाहिजे, नाहीतर साधेपणा चांगलाच भोगावा लागत असतो. लहानपणी प्रवासात झाडे मागे मागे पळत असल्याचा भास व्हायचा. हल्ली सुखाच्या बाबतीतही असंच होत राहते. वास्तविक दोन्ही तिथंच असतात, धावत फक्त आपण असतो. जेव्हा काळ वाईट असतो तेव्हा आपली माणसं सुद्धा आपली नसतात. स्वतःच्या अभिमानासाठी नाही तर स्वतःच्या स्वाभिमानासाठी आयुष्यात काही माणसांची साथ सोडावी लागते. मित्रांनो, बोलून चव घालून घेण्यापेक्षा यशस्वी होऊन झापड मारण्यावर विश्वास ठेवा. शिक्षण, नोकरी, संसार, इज्जत, जबाबदाऱ्या या सगळ्या गोष्टी सांभाळता सांभाळता पुरुष अर्धा होऊन जातो. इतरांमध्ये वेळ घालवण्यापेक्षा तो वेळ स्वतःच्या मेहनतीवर खर्च करा, कारण या जगात आपलं आपल्या पायावर उभं राहणं हेच महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आयुष्यातले काही निर्णय नशिबावर विश्वास ठेवून घ्यावे लागत असतात. जी माणसं समजावून सुद्धा समजत नाहीत अशा माणसांना समजावून सांगणे सोडून द्या, कारण समुद्र खारट आहे आणि खारटच राहणार आहे. त्यात साखर मिसळून काहीच फरक पडणार नाही, हे लक्षात घ्या. आणि भक्तांनो, आजचा व्हिडिओ इथे संपत आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. Jay jay raghuvir samarth.